हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपले स्वागत आहे. माघी गणेश जयंती म्हणजेच तिलकुंद चतुर्थी. या तिलकुंद चतुर्थीनिमित्त आपण तिळाचे मऊ असे मोदक आपल्या गणपती बाप्पासाठी बनवणार आहोत. अवघ्या 10 मिनिटात, तुपाचा एक थेंबही न वापरता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपण एक कढई घेतली आहे, ती व्यवस्थित अशी गरम करून घ्यायची आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे अनपॉलिश म्हणजे साधे तीळ जे आहेत ते मी एक वाटी घेणार आहे. ते व्यवस्थित असे आपण भाजून घ्यायचे आहेत बारीक गॅसवरती. आता आपले तीळ छान भाजून झाले आहेत. जवळजवळ मला 5 ते 6 मिनटं लागलेले आहेत हे तीळ भाजायला बारीक गॅसवरती. छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. जास्त काळपट करायचे नाही, नाहीतर मग आपले जे मोदक आहेत ना तिळाचे ते असे कडवट लागतात. आता हे भाजून झाले आहेत, मी काढून घेते. आता सेम वाटीने मी सुकं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, ते छान असं खिसून घेतलेलं आहे. ते पण व्यवस्थित आपण बारीक गॅसवरती भाजून घेणार आहोत. खोबरं पण छान असं लालसर रंगावरती आपण भाजून घ्यायचं आहे, जास्त चॉकलेटी रंगावरती भाजून घ्यायचं नाही आहे. अशा प्रकारे आपलं खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया ते पण. आता इथे खोबरं आणि तीळ छान आपले भाजून झालेले आहेत, ते थंड करून घेऊया आपण. आता त्यातले 3 ते 4 चमचे तीळ मी बाजूला काढून ठेवते, जेणेकरून आपण मोदक करणार ना त्यावेळी ते वरतून छान दिसतील असे. हे एवढे तीळ मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. तर हे बाकीचं सर्व मिश्रण छान असं थंड होऊन द्यायचं आहे आपण व्यवस्थित. आणि इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मी बारीक गॅसवर ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साल काढू शकता, नाही काढली तरी चालू शकतं. हे व्यवस्थित आपण थंड होऊन द्यायचं आहे मिश्रण. गरम असताना वाटायचं नाहीये, गरम असताना वाटलं तर मग आपलं जे तीळ आणि खोबरं असतं त्याला तेल सुटतं, त्यामुळे मग ते जे मोदक आहेत आपले ते ऑइली ऑइली होतील. त्यासाठी आपण याच्यामध्ये हे गरम असताना वाटणार नाही आहोत. आता आपलं तीळ खोबरं व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. तर आता मी हे मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेते. जास्त बारीक नाही करायचं आहे आपल्याला, थोडं थोडं घालून असं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे जरा जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, काढून घेऊया आपण. मिक्सर पण एकदम चालू करायचं नाही, चालू बंद चालू बंद असं पल्स मोडवरती करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये सेम वाटीनेच आपण एक वाटी गूळ जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे आणि चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. गुळाच्या पदार्थामध्ये मीठ घालताच ते फार छान असं लागतं. इथे मी 1 चमचा वेलची जायफळ पूड घेतलेली आहे. मी वेलची आणि जायफळ एकत्रच बारीक करून घेतलेले आहे. आणि आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित आणि पुन्हा मिक्सरला पल्स मोडवरती बारीक वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गूळ जो आहे तो याच्यामध्ये व्यवस्थित असा बारीक होईल.
आता हे मिक्सरला बारीक करून झालेलं आहे, व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे हे. याच्यासाठी आपण गूळ घालतो ना, त्यासाठी मी आधी जे आहे ते मिश्रण जाडसर वाटून घेतलं. गूळ घातल्यानंतरला मग एकदम बारीक होतो, छान असा गोळा तयार होतो आहे त्याचा. गुळामुळे छान असं बाइंडिंग आलेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण काढून घेऊया आणि उर्वरित मिश्रण सुद्धा आपण व्यवस्थित याच पद्धतीने बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने मी हे सगळं मिश्रण छान असं वाटून घेतलेलं आहे, बारीक असं. त्याला बाइंडिंग खूप छान आलेलं आहे. आता हे मिश्रण सर्व झालेलं आहे. आपण हे जे तीळ बाजूला काढून ठेवलेले होते ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया, जेणेकरून ते मोदकामध्ये छान असे दिसतात. भाजलेले तीळ आपण बाजूला काढून ठेवले होते ते सगळे व्यवस्थित असे पूर्ण मिश्रणामध्ये आपण एकत्र करून घेऊया, मिक्स करूया. अतिशय पटकन 10 ते 12 मिनिटात हे लाडू होऊन जातात पटकन असे. आता हे आपण याचे लाडू हवे असतील तर असे लाडू सुद्धा बांधू शकतो, छोटे छोटे गोळे असे. अदरवाईज आता आपण मोदक करतो आहे त्याच्यासाठी हे असा मी एक साचा घेतलेला आहे मोदकाचा, त्याच्यामध्ये मी थोडं थोडं मिश्रण घालणार आहे याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं हे दाबून घेणार आहे. आधी आपण खालती जो त्याचा टोक असतं तिथे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून आपलं टोक छान असं मोदकाचं निघतं. अशाच प्रकारे आपण हे सगळे साचे भरून घेऊया. आता आपले हे सर्व साचे छान असे भरून झालेले आहेत. अलगद हाताने आपण व्यवस्थित असा हा साचा ओपन करून घेऊया. छान असे आपले मोदक झालेले आहेत. खालच्या बाजूने असं फक्त प्रेस करून काढलं ना की व्यवस्थित असा आपला हा मोदक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे मोदक सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया, जसे बनतील तसे आपण काढून घेऊया. इथे दुसरा पण मोदक आपण व्यवस्थित असा काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक करून घेते. अशा पद्धतीने आपल्याला हे तिळकुटाचे मोदक तयार आहेत. थेंबभर तुपाचाही वापर न करता अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे मोदक बनवलेले आहेत तिळकुटाचे. तर या माघी गणेशोत्सवाला, तर या माघी गणेश जयंतीला तुम्ही असे हे तिलकंद मोदक नक्की तयार करा आणि बाप्पाला खुश करा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.